नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच रेणुराई गोंधळी समाजाचा महोत्सव घेण्यात आला.
आणि पुढची पार्टी तयार आहे.
आणि सर्व समाज बांधव या निमित्ताने या ठिकाणी एकत्र येतात आणि त्यांची एकमेकांशी देवाणघेवाण होते, चर्चेची देवाणघेवाण होते आणि समाज बांधव एकमुखाने, एक दिलाने या ठिकाणी काम करतात. खूप महत्त्वाचं हे वातावरण आम्हाला या ठिकाणी वाटतं.
गोंधळी समाज हा विखुरलेला आहे.
हो,
याचा एकत्र येण्यासाठी हा कार्यक्रमाचा उद्देश आहे.
नक्की नक्की. गोंधळी समाज, मी पूर्वी आताच म्हटलं की खऱ्या अर्थाने गोंधळी समाज हा खूप विखुरलेला आहे, खूप कमी प्रमाणे यांचं, परंतु अशा वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून हा समाज एकत्र येतो आणि वेळात वेळ काढून खऱ्या अर्थाने प्रत्येकजण पोटापाण्याच्या निमित्ताने वेळ नसतानाही या आषाढ महोत्सवाच्या निमित्ताने सुट्टी काढून सर्वजण एकत्र येतात आणि हा कार्यक्रम यशस्वी करतात. म्हणून या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने आमच्या रेणुराई गोंधळी समाजाच्या संपूर्ण लोकांना एक आनंदाचं आणि अतिशय भक्तिमय वातावरण वाटतं. रेणुराई गोंधळी समाज हा रेणुका मातेचा भक्त आहे. खऱ्या अर्थाने जागरण गोंधळ करणे, समाज प्रबोधन करणे, जनजागृती करणे हा या गोंधळी समाजातील प्रत्येक व्यक्तीचा एक भाव असतो, एक मत असतं आणि ते सादर करण्यासाठी सर्वजण एकत्र येतात.
आज सकाळी मिरवणूक पण काढण्यात आली, तर ही मिरवणुकीचा उद्देश काय आणि ही मिरवणूक कुठपर्यंत आणि कशी आहे?
हो, हा तर खऱ्या अर्थाने सांगायचं म्हणजे रेणुराई गोंधळी समाजाचं एकत्रीकरण झालं पाहिजे, सगळा समाज एकत्र आला पाहिजे. महिला मंडळ आणि पुरुष मंडळ मोठ्या प्रमाणात या निमित्ताने एकत्र येतात आणि हा जो समाज आहे या समाजाचं इतर लोकांना माहिती झाली पाहिजे, या समाजाची काय खासियत आहे. जागरण गोंधळ करणे, गोंधळी समाज म्हणजे नेमकं काय बहुतांश लोकांना हे माहीत नसतं आणि म्हणून आम्ही डोक्यावर गोंधळी समाजाची टोपी परिधान करून आम्ही देवीचा ज्या देवीचे गाणे म्हणत म्हणत आम्ही देवीच्या मंदिरापर्यंत जातो आणि ही देवीची शोभायात्रा अतिशय सुंदर पद्धतीने वाजत गाजत आमच्या महिला मंडळी आणि पुरुष वर्ग नाचत आणि गाणे म्हणत देवीचं दर्शन घेतो आणि तिथून परत आल्यानंतर या ठिकाणी मग सगळेजण एकत्र येऊन गोंधळी समाजाचं जे कलापथक असतं ते कलापथक या ठिकाणी आपली कला सादर करतं आणि इथे शेजारीच या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून भव्य रक्तदान शिबिर देखील होतं. हे एक सामाजिक कार्य सुद्धा आमच्या या गोंधळी संस्थेच्या माध्यमातून होतं.
सर, शासन स्तरावर तुमच्या ज्या गोंधळी समाजाच्या मागण्या आहेत, शासन स्तरावर तुम्ही काय प्रयत्न करता?
निश्चितपणाने आता आमचा संभाजीनगर परिसर आणि गोंधळी समाजाचा जर विचार केला तर आमची एक मागणी अशी आहे की आमच्या समाजाला एक समाज मंदिर असावं अशी एक आमची प्रांजळ अपेक्षा आहे. कारण आम्हाला इथं पैसे भरून एखादं एखादं समाज मंदिर बुक करावं लागतं किंवा हॉल बुक करावा लागतो आणि त्यानंतर आम्हाला आमचे कार्यक्रम घ्यावे लागतात. अनेक समाज बांधव असे आहेत की अजूनही त्यांच्या हातावर पोट आहे, त्यांना काम केल्याशिवाय पोट भरत नाही किंवा भाकरी पेटत नाही, भाकरी मिळत नाही आणि म्हणून या लोकांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, या लोकांच्या जे कलाकार लोक आहेत त्यांना मानधन मिळालं पाहिजे आणि आमच्या गोंधळी समाजासाठी एक सुंदर असं समाज मंदिर आम्हाला मिळालं पाहिजे. ही एक प्रांजळ अपेक्षा, ही एक ही एक अपेक्षा आमच्या संपूर्ण गोंधळी समाज बांधवांच्या वतीने आम्ही करतो.
गोंधळी समाजामध्ये तो तुमचं जे वाद्य आहेत, संबळ वगैरे, तर बरंचसं ते लुप्त होण्याच्या मार्गावर आहे.
संबळ हो हो हो
काही लग्न कार्यामध्ये तुम्ही वाजवायचे पहिले काही कार्यक्रम, तर ते काही दिसत दिसत नाही.
बरोबर. हो हो आता आज परिस्थिती अशी झाली की आधुनिक मीडिया आलेला आहे. आज फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल किंवा यूट्यूब असेल, या माध्यमातून मनोरंजनाचे कार्यक्रम आता प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. परंतु आपण जर विचार केला तर पारंपरिक जो गोंधळी समाज होता, जो जागरण गोंधळ करायचा किंवा लग्न कार्याच्या माध्यमातून अतिशय सुंदर पद्धतीने कार्यक्रम संपन्न करायचा, आता ती प्रथा हळूहळू लुप्त होत चाललेली आहे. तर ती प्रथा पुन्हा एकदा नव्याने जिवंत झाली पाहिजे आणि आमच्या नवीन पिढीला हा गोंधळी म्हणजे नेमकं काय, संबळ म्हणजे नेमकं काय, कुंतुना कशाला म्हणतात आणि ते वाजत गाजत हा स पुढील परंपरा सुद्धा पुढची पिढी सुद्धा शिकली पाहिजे, ही एक भावना या गोंधळी समाजसेवा संस्थेची आहे. आणि म्हणून आम्ही लहान लहान पुढच्या पिढीपर्यंत हे पोहोचवण्याचं काम आता या ठिकाणी करतो आहोत.
यालाच धरून एक प्रश्न आहे, यासाठी शासन स्तरावर तुमच्या संस्थेअंतर्गत काही प्रशिक्षण केंद्र उभा करणार आहे का?
निश्चितपणाने आमचे आप्पासाहेब रुपले म्हणून आहेत ज्येष्ठ आमचे, तर त्यांच्या माध्यमातून प्रचंड मोठ्या प्रमाणात आज गोंधळी समाजातील लहान लहान मुलांना प्रशिक्षण देण्याचं काम आता चालू आहे. किंवा या ठिकाणी आमचे ज्ञानदेव शिंदे असतील, हा रामदास धुमाळ असतील, हे मंडळी अशी आहे की अतिशय कलागुणसंपन्न मंडळी आहे. विजय काटे यांच्या माध्यमातून आमच्या समाजातील लहान लहान मुलांवर गोंधळी समाजाचे संस्कार आणि त्यांच्या माध्यमातून ही सगळी मतं व्यक्त केली जातात, त्यांना प्रशिक्षण दिलं जातं आणि त्यांना खऱ्या अर्थाने गोंधळी आणि गोंधळ काम, जागरण गोंधळ कशाला म्हणतात हे संपूर्ण प्रशिक्षण या माध्यमातून त्यांना दिलं जातं.
चालेल, धन्यवाद सर. आपलं नाव सर?
मी प्राध्यापक राजेंद्र सूर्यवंशी, मी सुद्धा गोंधळी समाजाचा एक घटक आहे. दरवर्षी या निमित्ताने या ठिकाणी आम्ही एकत्र येतो. विचार.